नमस्कार सर्वांना. आपण आहोत आज औसा तालुक्यातील भादा गावामध्ये. आज खरं तर राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे आणि राष्ट्रीय शेतकरी दिवसामुळं या सर्व तरुण शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं तर शेती म्हणलं तर त्याला एक पर्यायी शब्द या ठिकाणी हमखास लक्षात येतो. संघर्षाचं दुसरं नाव शेती आहे. शेतीमध्ये जीवन वाटतं तितकं सोपं नाही, सुखाचं नाही. ऊन, वारा, वादळ, पाऊस, निसर्ग आहेत आणि अनेक संकटाशी सामना करून या ठिकाणी प्रत्येक पावला पावलागणी शेतकऱ्याला आपलं जीवन जगावं लागतं, व्यतीत करावं लागतं. आज राष्ट्रीय शेतकरी दिवस आहे. खरं तर राष्ट्रीय शेतकरी दिवस हा जरी असला तरी शेतीतल्या व्यथा काय आहेत, अडचणी काय आहेत, दुःख काय आहेत, शेतीतल्या ज्या समस्या आहेत त्या आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत भादा येथील या सर्व तरुण शेतकऱ्याकडून. तर आपण आता त्यांच्याशी खास बातचीत करणार आहोत. मला सांगा, तुमच्या लहानपणी शेतीचे स्वरूप कसं होतं? शेतीमध्ये दुभते जनावरांची परिस्थिती काय होती? शेतीमध्ये लहानपणी आपल्या कुठले कुठले पिकं यायचे?
शेतीत पहिलं लहान ज्वारी ज्वारी उत्पन्न निघायची, बारकं कारळं, मोठं कारळं. आता निघाली सोयाबीन. मोप उत्पन्न वाढलं पर शांतता नाही, समाधान नाही.
काय कारण वाटतं आहे की लहान कारळ असेल, ज्वारी असेल, ही शेतीतून पिकं आता बाहेर गेलेली आहेत. काय कारण असेल की लोक पैशाच्या मागं लागले का ह्या पिकामधून नगदी पैसा शेतकऱ्यांना मिळायला लागला? काय म्हण नेमकं काय वाटतं?
त्या पिकात तेवढं मानधन नव्हतं, मग ते मानधन म्हणजे जास्त त्याचा पैसा येत नव्हता.
उत्पन्न नव्हतं.
मग आता ही सोयाबीनला जास्त पैसा यायला, मग हे सोयाबीनच्या मागं लागलेत लोक.
ऊस शेती वाढली जास्त.
ऊस शेती.
शेतीची पहिली परिस्थिती काय होशी आज आपल्या लहानपणी असं तुम्हाला वाटतं की शेतीमध्ये भादा हे खरं तर तुम्हाला सांगतो गुऱ्हाळासाठी जिल्ह्यात प्रसिद्ध होतं आणि जसं लातूर जिल्ह्यातील उजनी गाव बासुंदीसाठी प्रसिद्ध आहे, टाका गाव पैलवानकीसाठी प्रसिद्ध आहे, तसं भादा गाव ही जांबासाठी प्रसिद्ध होतं.
हा. हा.
लातूर आणि धाराशिव जिल्हा ज्यावेळेस एकत्र होते त्यावेळेस भाद्याचा जांब हा या दोन जिल्ह्यामध्ये परिचित होता. आजसुद्धा जुने लोक भाद्याचा जांब म्हणून नाव आठवण काढतात. आज भाद्यात बऱ्याच जांबाच्या जागा नष्ट, म्हणजे बागा नष्ट झाल्यात.
नाहीशा झाल्यात.
खरं तर बागासाठी प्रसिद्ध असणारा भादा गाव आज जांबापासून दूर गेलेला आहे. काय कारण वाटतंय की काळासंग ही का बदल होत चाललाय?
की फळ मार्केट पडलेलं आहे, जांब ही परवडत नाही शेती करण्यासाठी. वर्षातून एकदाच पीक येत आहे ना त्याचं. सोयाबीन असेल, त्याच्यानंतर येणारा हरभरा असेल किंवा उन्हाळ्यात होणारी कोथिंबीर उत्पादन असेल किंवा फळभाजी असेल, त्याच्यामुळं ती जांब शेती ही नष्ट होऊन गेली. येणारा वाढता पैसा शेतीमधून, त्याच्यामुळं शेती क्षेत्र फळबागाचं कमी होत गेलेलं आहे, नष्ट होत गेलेलं आहे. एकच वर्षात एकदाच उत्पन्न मिळतं, त्याच्यामुळं ती नष्ट होत गेली.
तुमचं काय म्हणणं आहे? कधी काळी भादा हे जांबाचं गाव म्हणून दोन जिल्ह्यात प्रसिद्ध होतं, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात. या ठिकाणी बैलगाडीमधून 10-10, 12-12, 15-15 बैलगाडी या ठिकाणी भाद्यातून धाराशिवला बाजाराला जायचं आठवड्याला आणि भाद्याचा जांब म्हणल्यास लोक आवर्जून घ्यायचं. आज असे या ठिकाणी भाद्याहून धाराशिवला बैलगाडीतून जांब घेऊन जाणारे जुने शेतकरी, वृद्ध शेतकरी आपल्याला माहिती सांगतात. आज त्या बागा नष्ट झालेल्या आहेत. अनेक शेतकरी जांब बागासाठी प्रसिद्ध होते. आज मग आधुनिक पद्धतीनं शेतामध्ये नवीन रोपाची लागवण व्हायली. काय मला वाटतं तुम्हाला, हे म्हणजे बहादेकरांचा ह्या गतवैभवामध्ये जांबासाठी जे प्रसिद्ध गाव होतं त्यास कुठंतरी आपण ओळख हरवत चाललो का? काय वाटतंय तुम्हाला? मनाला कुठंतरी याचं बेकार वाटतंय का? काय वाटतंय?
नाही, ते कसं आहे, काळानुसार सगळं पिकं बदलतात. पहिले सोयाबीन बघायला नव्हतं, आता प्रत्येकाकडे सोयाबीन आहे. त्याच्यामुळं काळानुसार बदलत जातं असं. त्यावेळेस बागा होत्या, आता आंब्याच्या बागा झाल्यात काही आता जांबामध्ये म्हणतर तैवान जातीचे बी नवीन रोप आलेत की ते बी लागवड करायलेत लोक असं.
बागा तर नक्की झाले.
म्हणजे काळानुसार शेतकरी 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 शेतीमध्ये बदल करत चालला असं तुमचं म्हणणं आहे.
बदलतंय हो. हम्म हम्म.
हा, काळानुसार.
आपल्या लहानपणी गावातून सकाळी सकाळी शेताकडे जाताना 10-12 बैलगाड्या दिसायच्या, जनावरांची संख्या दिसायची आज जास्त. आज शेतीमध्ये जनावरांची संख्या कमी होत चालली, काय कारण वाटतं नेमकं तुम्हाला?
मॉडर्न शेती, नवीन अवजारे आली, नवीन नवीन ट्रॅक्टरच्या पद्धती आल्या. आधी तरीही 3 फुटाची असायची बैलावरची, आता 4, 4.5, 5 फुटाची झाली. कारण कामच करू वाटत नाही शेतकऱ्यांना.
बैलाची माहिती सांगा, सांभाळायची परिस्थिती नाही म्हणून ती बैलाची कमी कमी झाली संख्या.
नाही नाही नाही, सांभाळायचं तिथं आहे, काम करायची मनस्थिती झाली नाही.
ते तसं झालं.
आपला आले ट्रॅक्टर, चला एका तासात काम होते, कोण करा काम <laughs> आता झालेलं आहे हो.
कोण करा काम.
भागवत मग तुम्हाला काय वाटतं, शेतामधून जनावरांची संख्या कमी होत चालली वरच्यावर, म्हणजे नेमकं ऐका की ऐका, त्याला नेमकं एकच कारण असणार नाही.
जनावर सांभाळ नाही वाटत आता त्यांनी.
जनावरं शेतामधून कमी होत चालले त्याला वेगवेगळे अनेक कारणं असतील. समजा शेतीमध्ये आपल्या वाटण्या व्हायल्या, शेतं तोडतोड व्हायले किंवा चाऱ्याचा प्रश्न असेल, असे अनेक शेतकरी सांगतात.
हा, तुकड्या पद्धती होईल, तुकडे पद्धती चालेल.
म्हणजे नेमकं तुम्हाला आज काय कारणं वाटतात की
जनावर नकोच वाटायला शेतकऱ्याला राखायला, सगळं ट्रॅक्टरवर निघत आहे. आहे तो हो वाटायला उगं बिनगुणी कोण चार जनावर चारा जायला कोण पाठ उठून आता.
बरं, जनावर शेतामधून कमी होत गेल्यामुळं आता एकीकडे ट्रॅक्टरचा जर आपण थोड्या वेळासाठी विचार केला तर ट्रॅक्टरवर शेतीमध्ये फास्ट मेहनत व्हायली, एक गोष्ट जर मान्य झाली, पण ही जर आपण गोष्ट लक्षात ठेवलो तर दुसऱ्या बाजूनं जनावर कमी झाले, मग शेणखताचा त्याच्यावर किती परिणाम झाला शेतावर?
खात खात लय झाला
खातच नाही की आता, खात नाही जनावर कमी झालं, खात कमी आला.
खातच नाही. आणि रान का ट्रॅक्टरवर मेहनत होते वाटलं का होत नाही.
आता हे सगळं एकत्रित खात लागला.
म्हणजे शेती जी पिकण्याची मातीची जी कस होती, पोत होती, मातीचा जी रुबाब होता शेणखतामुळं, ती कुठं आपण आता जनावरांची संख्या कमी झाल्यामुळं
नाही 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 केला.
नाही झाला
नाहीसा झाला आहे किंवा हरवत चालला आहे असं या ठिकाणी आपल्याला लक्षात येते या गोष्टी. आता आधुनिक पद्धतीने शेती जी चालली आहे ती कसं चालली असं तुम्हाला काय वाटतंय? समाधानी आहे का यांत्रिकरणाच्या काळात?
कसं आहे, यंत्र म्हणजे पहिले यंत्र नव्हते, आता काळानुसार यंत्र आले, मग त्याचा उपयोग करावाच लागेल.
नाही नाही, उपयोग करा.
हं,
यांत्रिकरणाच्या विरोधातला आपला बोलण्याचा मुद्दा हा विषयच नाही.
हं,
शेतीतला बदल हा विषयावर आपण चाललो.
हं,
पण जरी यांत्रिकरण शेतीमध्ये आला असेल, उत्पन्न तुमचं वाढलं असेल, पण या यांत्रिकरणावर शेतकरी म्हणून तुम्ही आज समाधानी आहो का?
हं, हं. अहो, समाधानी म्हणजे कसं, शेतातून उत्पन्न आहे जास्त, पण खर्च बी त्या मानानं जास्त झालाय.
मग खर्च यांत्रिकरणामुळे वाढाला का जनावर नसल्यामुळे वाढाला का?
यांत्रिकामुळे
नाही नाही नाही, खर्च ह्याच्यामुळे वाढला नाही.
खर्च वाढण्याचे कारणेच कारण आहेत.
यांत्रिकामुळे वाढायला लागली, यांत्रिकामुळे वाढायला लागला.
हां, कशामुळे वाढला तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही,
बैल होते तो खर्च कमी होत होता.
यांत्रिकरणामुळेच वाढलेला आहे.
हा.
बैल असताना
हे असताना खर्च कमीच होतो की आपला.
एवढा खर्च नव्हताच.
हां, एवढा खर्च नव्हता.
आपल्या घरच्या घरी चालाय सगळा खेळ.
आता सगळा पैसा ट्रॅक्टरला 2000 नांगरायला ही
आता हे सगळ्या ट्रॅक्टर पंजीला पैसे, नांगरणाला पैसे, पेरायला पैसे, रुटरला पैसे, वाढलाच की मग.
काय नाही वाटायची मालिक सगळी वाटत भरतीनं म्हणा काय म्हणा, पहिलं सगळं कष्टाचं
हा, वाढला वाढला थोडा थोडा.
थोडक्यात आपल्या ह्या चर्चेमधून असा एक मुद्दा सगळ्याच्या लक्षात यायला की बाबा पहिलंच कसं होतं, बैलावरती जनावरावरती शेतीची मेहनत केली जायची, त्याच्यामुळं शेतीतला खर्च कमी व्हायचा आणि
कमी खर्च होतो.
हा, कमी होत होता.
आज जनावरांची संख्या कमी होत असल्यामुळं शेतीत याचा जरी परिणाम डायरेक्ट आपल्याला दिसत नसला तरी यांत्रिकरण जरी वाढलं असलं तरी यांत्रिकरणाचा खर्च सध्या झपाट्यानं वाढत आहे आणि त्या मानानं शेतीतल्या मालाला पिकाला सध्या आपल्याला भाव भेटणार झाला आहे.
हा, वाढत.
त्यामुळे खर्चाचं प्रमाण वाढतं चाललेलं आहे आणि यामुळे शेती आता सध्या खर्चिक होते, हे मुद्दा आपल्यासमोर आलेला आहे. तर आता जी शेतामध्ये पीक बदल झालेला आहे भागवत मामा, तुम्हाला काय वाटतं? जुने जी पिकं होते ते जुने पिकं एखाद्या वेळेस जवस म्हणा, बारकं कारळं म्हणा, चटणीसाठी हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खरं तर पहिल्या पिढ्यानपिढ्या
चांगलं होतं,
चांगलं होत.
चांगली पिकं होते, मग समजले
चांगलं होतं.
आता तसं नाहीच ना, पीक सगळं बुडालं की.
जात होते, सांगितलं जात होतं. आज ते पिकं शेतातून कमी होत चाललेत. काय वाटतं याच्याबद्दल नेमकं?
आता ऊस सोयाबीन <laughs>
पैशाच्या मागं लागलेत लोक म्हणून ते कमी केले.
पैसा कोणत्या पिकाची बघायला
<laughs> नाही, वाढतं उत्पन्न कमविण्यासाठी माणसानं बदल केलाय शेती क्षेत्रामध्ये.
बारकं कारळ, बारकं कारळ अजिबात लय निघत नव्हतं. निघाला तर एक कटा लय झाला, ती बी एकरात एक कटा होत होता.
आपलं काम केल्यानंतर माणसाला काहीतरी नफा मिळाला पाहिजे, त्याच्यामुळं माणसाने शेती क्षेत्रामध्ये बदल केलेला आहे.
निघेल पडल्यावर चांगला आल्यावर लय होत होतं. होत होतं पण ते निघतच नव्हतं.
त्याच्यामुळं ती कारळ असेल, जवस असेल, ही पीक पद्धत बुडालेली आहे.
ट्रॅक्टर भरून यायला पण घरी खायला उर नाही पुन्हा लास्ट सगळं खर्चामुळं.
असं आहे, असं आहे.
खायला उरणार एवढं खरं आहे.
हा 100 कटे निघाले पहिले 10च कटे पुरत होते खायला.
खायला उरणार शेवटाला सगळा जर निवड सगळा जर ट्रॅक्टरचा जर खर्च काढला तर शेतीत काय असं उरत नाही,
काय
बरं, आता आपण सगळे तरुण शेतकरी आहोत सध्याच्या, म्हणजे कशा म्हणायचं, सध्याच्या आपल्याच्या काळामध्ये आता यांत्रिकरणाचा भर जास्त चालला आहे.
उरत नाही.
तुम्हाला काय वाटतं की शेतीला हमी भाव पाहिजेच, हमी भाव नसल्यामुळे शेती घाट्यात जात आहे का, असं तुम्हाला काय वाटतं या मुद्द्यावर?
100%.
घाटीसाठी.
आम्ही भाव झाल्यावर तर सगळे चांगला
कसं आहे, हमी भाव तर पाहिजेच.
हां.
परत शासनाचं जी काही धोरण आहेत, काही योजना आहेत, ती किती उलट्या पद्धतीचीच आहेत.
कायदा, हमी भाव कायदा पाहिजे.
आता उदाहरणार्थ म्हणजे ड्रीपचं, आता ड्रीपला 80% सबसिडी शासन देतंय.
सबसिडी
म्हणजे 1 लाख रुपये जर खर्च येत असला तर 80,000 त्यांना देतंय. पण 1 लाख रुपये आधी दुकानदाराला भरायला लावतोय, हे दुकानदार पण शेतकऱ्याला, आणि मग पुन्हा पुन्हा
हं,
सबसिडीच्या मार्फत देते.
सबसिडी पुन्हा देते. मग त्याच्यापेक्षा 20%च तुम्ही घ्या की अगोदर 20% घ्या आणि द्या बंडल, आम्ही पसरतो सगळ्या रानात.
हं,
आमच्याकडे पैसाच नाही 1 लाख रुपये तर पसरायचं काय असं.
हं, हं. हां हां, मुद्दा महत्त्वाचा आहे.
म्हणजे शासनानं ते विचार करावा थोडा, ते आधी काढून घ्यायचं आणि पुन्हा देतो.
अहो, वरीस वरीस अजून सबसिडीच्या पेन्शनरच्या सबसिड्या पडल्या नाहीत अजून, वरीस वरीस होऊन गेले.
असं आहे. ती पेंडिंगच, वरून चाल नाही, खालून चाल नाही, नेमकं वरून कुठून येतं हेच कळत नाही आम्हाला. असं आहे.
वरून अडकत कुठं तर.
अडकत आहे.
खाल्लं कुठं.
तर अशा पद्धतीनं आपण आज राष्ट्रीय शेतकरी दिवसानिमित्त भादा येथील सर्व तरुण शेतकऱ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासोबत शेतीतल्या समस्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर शेती आधुनिक काळाबरोबर यांत्रिकरणाबरोबर खूप प्रगतीकडे जरी चालली असं आपल्याला वरचेवर दिसत असलं तर खरं तर शेतीतल्या हा मालाला हमीभाव नसल्यामुळं आणि यांत्रिकरणाचा मोठा खर्च वाढत असल्यामुळं शेती ही एका बाजूने विचार केला तर खूप तोट्यात चालली आहे असं या सर्व शेतकऱ्याच्या चर्चेतून आपल्याला निष्कर्षास येत आहे. तरी शासनानं या सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून मी शासनाकडे असं मागणी करेन की बाबा शेतकऱ्यांनी कष्टानं पिकवलेल्या मालाला खरं तर शासनानं हमी भाव द्यायला पाहिजे.
बरोबर.
आणि ज्यावेळेस शासन शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव देईल त्यावेळेस शेतामधून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती एक ना एक दिवस नक्कीच समाधान दिसेल असं या ठिकाणी आम्हाला वाटतं आहे. शासनानं शेतकऱ्यांच्या या भावनेचा नक्कीच विचार करावा आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्यावा एवढीच एक सर्व तरुण शेतकरी म्हणून आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर आहे, रस्ता आहे मागणी तुमची, योग्य आहे मागणी.
बरोबर आहे ना ते? बरोबरच आहे.
योग्य मागणी आहे.
तर अशा पद्धतीनं राष्ट्रीय किसान दिनानिमित्त आपण भादा येथील सर्व तरुण शेतकऱ्यांना भेटण्याचा, त्यांच्या मनातील दुःख समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, शेतीतील अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून शेती कशा पद्धतीनं बदलत चालली, काळासंगे बदलणं जरी गरजेचं असलं तर त्यातल्या अडचणी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपण इथंच थांबूया. सर्वांना राष्ट्रीय शेतकरी दिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.
नमस्कार.